हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. अशी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमध्ये थेट मुलाखतीद्वारे भरती केली जाणार आहे आणि पगार 1,15,200 रुपये इतका असून सरकारी नोकरी असलेली ही जाहिरात आहे आणि या जाहिरातीसाठी कोणत्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. त्याच पद्धतीने या जाहिरातीविषयी कोणतीही शंका असल्यास कमेंट करा आणि ही जाहिरात गरजू विद्यार्थ्यापर्यंत, उमेदवारांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. पाहूया नेमकी जाहिरात काय आहे ते आणि यासाठी किती पदं रिक्त आहेत, त्यासाठी पात्रता आवश्यक काय आहे, वयोमर्यादा काय आहे आणि निवड प्रक्रिया कशा स्वरूपात असणार आहे याविषयी माहिती जाहिरातीद्वारे पाहूया. पाहू शकता या ठिकाणी breakup of vacancies, position, number of vacancies आणि ब्रेकअप ऑफ व्हॅकन्सीज या ठिकाणी दिलेले आहेत. एक्झिक्युटिव्ह ग्रुप 4साठी 57 व्हॅकन्सी आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे UR 25, EWS 5, SC 9, ST 4, OBC 14. Executive group 5साठी 33 vacancy असून UR 15, EWS 3, SC 5, ST 2, OBC 8. Executive group 6साठी 6 vacancy आहेत, UR 5 आणि OBC 1 आहेत. या ठिकाणी अशा पद्धतीने ही रिक्त पदं असणारी जाहिरात आहे. इंजिनियर्स इंडिया लिमिटेड या विभागामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग यामध्ये या ठिकाणी ही पदभरती प्रक्रिया पार पडत आहे. आता या पदभरती प्रक्रियेसाठी पात्रता काय आवश्यक आहे हे या ठिकाणी पाहूया. सुरुवातीला सिव्हिल एक्झिक्युटिव्ह 4, 5th आणि 6साठी या ठिकाणी अप्पर एज लिमिट दिलेलं आहे आणि मिनिमम क्वालिफिकेशन दिलेलं आहे. एक्झिक्युटिव्ह ग्रुप 4साठी 48 इयर्स, 5साठी 50 इयर्स अँड 6साठी 52 इयर्स. त्यासाठी क्वालिफिकेशन काय आवश्यक आहे पहा. BE, BTech, BSc engineering in civil discipline with minimum 60% marks or CGPA CPI as mentioned in note below असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या पदासाठी अनुभवसुद्धा असणं गरजेचं आहे आणि ह्या अनुभव 16, 19 आणि 21 वर्ष इतका असणं आवश्यक आहे. रिलिव्हंट पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्ससुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, तोसुद्धा तुम्ही जाहिरातीमध्ये डाउनलोड करून वाचू शकता. त्याच पद्धतीने मेकॅनिकलसाठी 48, 50, 52 वर्ष जास्तीत जास्त असणार आहेत वयोमर्यादा. यासाठी पात्रता आवश्यक आहे BE, BTech, BSc engineering in mechanical discipline with minimum 60% marks or CGPA CPI as mentioned in note below. त्यानंतर इलेक्ट्रिकसाठी सुद्धा BE, BTech, BSc engineering in electrical discipline with minimum 60% marks or CGPA CPI as mentioned in note below. त्यानंतर वेल्डिंग ऑब्लिक NDTसाठी ज्या पोस्ट आहेत यासाठी सुद्धा वॅकन्सीसाठी पात्रता आहे BE, BTech, BSc engineering in mechanical metallurgy discipline with minimum 60% marks or CGPA CPI as mentioned in note below. अशा पद्धतीनं इन्स्ट्रुमेंटेशन्ससाठी सुद्धा या ठिकाणी BE, BTech, BSc engineering in instrumentation discipline with minimum 60% marks or CGPA CPI as mentioned in note below. त्यासाठी अनुभव आणि पात्रतासुद्धा आहे, त्यासुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अधिक माहितीसाठी जाहिरात तुम्ही या ठिकाणी अधिकृत संकेतस्थळावरती जाऊन डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे लिंकवरती सुद्धा जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. अधिकृत संकेतस्थळ आहे पहा recruitment.eil.co.in या संकेतस्थळावरती ही जाहिरात उपलब्ध आहे. त्याच पद्धतीने या जाहिरातीसाठी पद आणि पात्रता लक्षात घेऊन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. लक्षात ठेवा, ॲप्लिकेशन करण्याची अंतिम दिनांक असणार आहे 30 एप्रिल 2019 अशी या ठिकाणी अंतिम दिनांक असणार आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी बघा स्टार्टिंग पेमेंट आहे 1,28,000, त्यानंतर एक्स कॅटेगरीसाठी वायसाठी 1,21,600 आणि झेड कॅटेगरीसाठी 1,15,200, म्हणजे 1,15,200पेक्षा जास्त या ठिकाणी पेमेंट मिळणार आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग असणार आहे तुम्हाला न्यू दिल्ली, गुरुग्राम हेड ऑफिस असणार आहे आणि ऑल इंडियामध्ये कुठेही या ठिकाणी ही पोस्ट तुम्हाला मिळू शकते. त्याच पद्धतीनं वयाच्या बाबतीत सुद्धा सवलत SC ST उमेदवार, OBC उमेदवारांसाठी देण्यात आलेली आहे. इतर माहितीसाठी तुम्ही www.engineersindia.com या वेबसाईटवरती या ठिकाणी जाऊन इन्स्ट्रक्शन केअरफुली वाचून या ठिकाणी पात्रता धारण करत असल्यास या ठिकाणी अप्लाय करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.